उचगाव येथील इसमाकडून एक पिस्टल, एक रिव्हॉल्वर, दोन जिवंत राऊंड हस्तगत. गुन्हा अन्वेषण शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गणेशोत्सव कालावधीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गणेशोत्सव शांततेच्या वातावरणात पार पाडावा यासाठी हत्यारे शस्त्रे बाळगणाऱ्या लोकांची गोपनीय माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत गुन्हा अन्वेषणला सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी शाखेकडील पथक तयार करून त्यांना तपासाबाबत योग्य सूचना दिल्या आहेत. सदर पथकातील वैभव पाटील यांना उचगाव येथे राहणारा रोहन पाटील याच्याकडून एक पिस्टल, एक रिव्हॉल्वर असून आज रोजी माळीवाडा उचगाव येथे विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती मिळाली असता सदर पथकाने माळीवाडा उचगाव येथे सापळा लावला असता रोहन रुपेश पाटील वय वीस वर्ष राहणार विठलाई कॉलनी मणेरमळा उचगाव तालुका करवीर हा मिळून आला. त्याच्या ताब्यातील एक पिस्टल, एक रिव्हॉल्वर, दोन जिवंत राऊंड असा एकूण एक लाख एक हजार रुपये किमतीच्या वस्तू मिळून आल्या असून त्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदर इसमाविरुद्ध गांधीनगर पोलीस ठाण्यास आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदरच्या वस्तू कोणाकडून व कोणत्या उद्देशाने आणल्या आहेत याबाबतचा पुढील तपास गांधीनगर पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, गजानन गुरव, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, विशाल खराडे व महेंद्र कोरवी यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.